रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
11 एप्रिल रोजी रमजान ईदच्या पवित्र दिवशी आमची जे आपले तालुक्याचे उपविभागीय अधिकारी आणि म्हैसाळचे अधिकारी यांच्यासमोर चर्चा झाली आणि त्या चर्चेनुसार असं ठरलं की म्हैसाळ कालव्याचं पाणी सांगोलाकडे जाणाऱ्या तीन वितरिकातून जाणारं जे पाणी आहे ते सगळं बंद करून पूर्ण वेगानं पाणी उमदीपर्यंत पाणी सोडण्याची चर्चा झाली. आम्ही गोलेश्वर फाटा येथे एक 100भर शेतकरी आणि अधिकारी प्रफुल्ल वाघमारे साहेब, सुहास पवार साहेब यांच्यासोबत बसलो आणि त्या शेतकऱ्यांच्यासोबत चर्चा आणि ते असं ठरलं की सोमवारी पाणी आपलं उमदीला पाणी दिलं जाईल असं ठरलं होतं, पण तसं काय झालेलं नाही. आज सोमवार गेला, मंगळवार गेला, पाणी सोडलेलं नाही. आता उमदी आणि उमदीपासून येळवीपर्यंतच्या जवळजवळ एक हजारो एकर द्राक्षबाग आणि ऊस शेती आहे. त्या ऊस शेती आणि द्राक्षबागा पाण्याअभावी जळून जात आहेत. द्राक्षबागांच्या ज्या काड्या आहेत त्या काड्या बंद नाहीत, छाटण्यासुद्धा लांबलेल्या आहेत, कारण पाणी नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही, शेतीसाठी पाणी नाही. हजारो एकर द्राक्षबाग आहेत, त्या सर्व द्राक्षबागांच्याकडे, शेतीच्याकडे दुर्लक्ष करून प्रशासन सांगोल्याला पाणी नेण्यासाठी अतिशय बांधील आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्याकडचे पुढारी, आपले जतचे आमदार माननीय विक्रमदादा सावंत साहेब हे नागपुरामध्ये बसून आहेत. तिथं सगळं आपलं जत तालुका दुष्काळानं होरपळा आला, जळून चालला आहे आणि ह्यांना राजकारण सुचतंय. आम्ही उद्या एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण प्रांताधिकारी कार्यालय यांच्यासमोर, प्रांताधिकारी कार्यालयासमोर करणार आहोत. आता पाणी सगळ्यासाठी महत्त्वाचं आहे. रामनवमी असेल किंवा असेल, पण पाणी महत्त्वाचं आहे. तर पाण्यासाठी आम्ही उद्या एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहोत. त्या उद्या देखील प्रशासनानं दखल न घेता जर पाणी नाही सोडलं तर पुन्हा आमचा आंदोलनाचा जो मार्ग आहे तो आचारसंहितेचा भंग होऊ दे किंवा मग आमच्यावर काही केसेस दाखल होतील, ते सगळ्या कशाची पर्वा न करता तर उद्यानंतर आम्ही 100% आंदोलनाचा मार्ग आम्ही स्वीकारू. तत्पूर्वी प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की उमदी परिसरामधल्या, उमदी ते सरमडी परिसरामधल्या द्राक्षबाग आणि ऊस शेती अतिशय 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 संकटात आहेत. ह्या सर्वांना राखण्यासाठी, हे सर्व शेतकऱ्यांचं हे धन किंवा शेती हे सगळं शाबूत ठेवण्यासाठी प्रशासनानं उद्याच्या उद्या पाणी सोडावं, अन्यथा आमच्या आंदोलनाचा मार्ग आम्हाला मोकळा करून, तुम्हीच आम्हाला मोकळा करून दिल्यासारखं होईल आणि याची दक्षता प्रशासनानं घ्यावी अशी विनंती करतो. आणि जे पुढारी आहेत, जत तालुक्यामधले जे पुढारी आहेत, त्यात विशेषतः सध्या जे पुढारी आमदार आहेत विक्रमदादा सावंत आहेत, त्यांनी जरा जत तालुक्याकडे लक्ष द्यावं. जत तालुक्यामध्ये 100भर टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे आणि शेती सगळी जळत आहे, कुठेही पाणी दिलं जात नाही. सांगोल्याला तीन तीन वितरिकेतनं पाणी फुल्ल वेगानं चालू आहे. जत तालुक्याला तुम्ही निवडून दिलं पाण्याच्या नावाखाली, तुम्ही पाण्याच्या नावाखाली निवडून दिला, गैरफायदा घेतला, 5 वर्ष सत्ता उपभोगली, तुम्ही जिल्ह्याचे उपाध्यक्ष अध्यक्ष झालात काँग्रेसचे. तुम्हाला आता सगळं राजकारण, खासदार कोणाचा आणायचा किंवा काय करायचं ह्यामध्ये तुम्ही जवळजवळ 2 महिने आता तिकडं गुंतून पडलात, पण मतदारसंघाकडे पूर्ण तुमचं दुर्लक्ष आहे.
मतदारसंघाच्या पुन्हा तुम्हाला तिकडे जाऊन काही खासदारकी लढवायची नाही आहे, तुम्हाला आमदारकीच पुन्हा लढवायची आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये, 3 ते 4 महिन्यामध्ये आमदारकी लढवायची आहे. तर तुम्हाला माझी स्पष्ट विनंती आहे, तुम्ही स्पर्धेत राहण्यासाठी की स्पर्धेत राहण्यासाठी का होईना, पण ह्या आमच्या जरा प्रश्नाकडे लक्ष द्या. आमच्याकडे ते सांगोल्याचं पाणी पूर्णपणे बंद करा आणि ते पाणी बंद करून जत तालुक्याच्या उमदीपासून ते बाज डफळापूर म्हणजे जोडा भाग आपला जत तालुक्याचा आहे, जत तालुक्याच्या वाट्याला येणारा 80% पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा, अशी विनंती मी विक्रमदादा सावंत यांना करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.